देशाची सामाजिक घडी पूर्णपणे मोडून केवळ अल्पसंख्याक मुस्लिमांच्या लांगुलचालनाचे राजकारण करण्याचे घातक राजकारण उघडे पडल्यामुळे आता काँग्रेस हादरून गेली असून संपत्तीचे फेरवाटप करण्याचा माओवादी कट काँग्रेसने रचल्यामुळे सावध राहण्याचे आवाहन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी आज पत्रकार परिषदेत केले. देशातील साधन संपत्तीवर पहिला अधिकार अल्पसंख्याकांचा म्हणजे मुस्लिमांचा आहे असा दावा दोन हजार सहामध्येच तेव्हाचे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी केला होता. आता काँग्रेस सत्तेवर आल्यास तो प्रत्यक्षात आणला जाईल आणि गरिबांकडील संपत्ती हिरावून घेतली जाईल असा इशाराही उपाध्ये यांनी दिला आहे. याआधी एकोणीसशे त्रेसष्ट व एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये जवाहरलाल नेहरू व इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखालील काँग्रेसने तर कंपल्सरी डिपॉझिट स्कीम कायदा या गोंडस नावाखाली लोकांची संपत्ती जप्त करण्यासंबंधीचे कायदे संमत केले होते व त्यामुळे आपल्या कमाईचा अठरा टक्के हिस्सा सरकार जमा करणे सरकारी कर्मचारी व संपत्तीधारकांना भाग पडत होते. ही संपत्ती तीन ते पाच वर्ष सरकारी तिजोरीत गोळा केली जात होती व विशेष म्हणजे देशातील साधन संपत्तीवर पहिला हक्क अल्पसंख्याकांचा आहे असे म्हणणारे डॉक्टर मनमोहन सिंग हेच तेव्हा सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार होते, याकडेही उपाध्ये यांनी लक्ष वेधले.
पराभव समोर दिसल्यानंतर काँग्रेसची जी अवस्था झाली आणि काँग्रेसनी जे त्यांचं वर्षानुवर्षाचं एक जुनं अस्त्र, हक्कानी मतं मिळवण्याचं शस्त्र असं त्यांनी बाहेर काढलंय, ते त्यांच्या जाहीरनाम्यात त्यांनी जाहीर केलं. तेच राहुल गांधी बोलतायत, सॅम पित्रोदा बोलतायत, ते म्हणजे अल्पसंख्याक अनुनयाचं या देशाच्या संपत्तीवर पहिला अधिकार हा मुस्लिम समाजाचा आहे अशा प्रकारचं विधान यापूर्वी मनमोहन सिंगांनी केलं होतं. काँग्रेसच्या आत्ताच्या जाहीरनाम्यात ती अशीच पूरक अनु अशी भूमिका या ठिकाणी घेण्यात आली. खरं म्हणजे काँग्रेसच्या अनेक वर्षानुवर्षाच्या चुकीच्या धोरणामुळे समाजातले विविध घटक, मग आदिवासी आहे, एस सी आहे, एस टी आहे, ओबीसी आहे, असे घटक कायम वंचित राहिले विकासापासून.
मात्र या घटकांची किंवा या घटकांबद्दल काळजी न करता एका विशिष्ट समाजासाठीच फक्त काँग्रेसचं प्रेम पुन्हा एकदा उतू जायला लागलंय. त्यामुळे खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीची माननीय मोदींची भूमिका नेहमीच राहिली, सबका साथ सबका विकास, सगळ्यांना सोबत घेऊन जायची ही भारतीय जनता पार्टीची भूमिका. दीनदयाळजींचा जो अंत्योदयाचा मार्ग आहे तो त्या पार्श्वभूमीवरती गेले दहा वर्ष काम आमचं सुरू आहे. समाजातला कुठल्याही जातीचा धर्माचा ती व्यक्ती असो, पण शेवटच्या टप्प्यावर जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या विकासासाठी त्याच्या जीवनात बदल घडावा यासाठी प्रयत्न करण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या योजनांच्या माध्यमातून सुरू आहे. मात्र असं असताना केवळ फक्त एका विशिष्ट समाजासाठी ती मतं मिळवण्यासाठी, लांगुल चालन करण्यासाठी त्या समाजाला फायदा होईल अशा प्रकारचं धोरण जे मनमोहन सिंगांनी दोन हजार सहा मध्ये बोलले होते, तेच भूमिका आता दोन हजार चोवीसच्या काँग्रेसच्या जाहीरनाम्यात दिसतीये. आणि त्यामुळे विकासाच्या राजकारणाला किंवा विकासाच्या भूमिकेला देशातील जनतेने मदत कायम केली आणि काँग्रेसचं नेहमीच पराभूत होत राहिली विकासाच्या मुद्द्यावरती. त्यामुळे काँग्रेसने आता हे त्यामुळे काँग्रेसने आता हे शस्त्र काढलंय थेट लोकांच्या संपत्तीवरती हे शस्त्र त्यांनी काढलंय. या देशाच्या या देशातील जनतेच्याकडे जर काँग्रेस सत्तेवर आली तर कुणाकडे किती पैसे आहेत याचा सर्वे केला जाईल आणि संपत्तीचं पुनर्वाटप केलं जाईल. म्हणजे जे रशियामध्ये केलं गेलं, ज्यातनं रशिया पुढे मोडला, रशिया पुढे विभाजन झालं, ज्या पद्धतीचं कम्युनिस्ट राजवट तिथे होती, एक प्रकारचं माओवादी कम्युनिस्ट धोरण जे रशियामध्ये सुद्धा फेल गेलं, तशा प्रकारचं धोरण काँग्रेस इथे आणू इच्छिते. त्यामुळे इथं देशातल्या बसणाऱ्या आपल्या सर्वसामान्य लोकांच्या सुद्धा संपत्तीचं त्याचा विचार केला जाणार, त्याचा सर्वे केला जाणार, त्याचं मोजमाप केलं जाणार आणि मग त्याचं पुन्हा फेरवाटप होणार. अशा पद्धतीची धोरण काँग्रेसच्या जाहीरनाम्यात दिसतंय, जे अत्यंत घातक आहे. सर्वसामान्यांच्या खिशातलं जे काही थोडं मोडं आहे तेही काढून घेण्याचा प्रयत्न काँग्रेस करतंय. या निमित्ताने हे लक्षात घेतलं पाहिजे. जाहीरनामाच नाहीये. दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी काँग्रेसचा जाहीरनामा झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी राहुल गांधी हैदराबादमध्ये असं म्हणाले की आम्ही सत्तेवर आलो तर आम्ही इन्स्टिट्यूशनल आणि फायनान्शियल सर्वे करू.
आणि मग त्यामध्ये कुणाकडे काय आणि कुणाकडे नाही ह्याची व्यवस्था आम्ही विचार करू. तेलंगणामध्ये बोलताना जि, जिसकी जितनी आबादी उतना उसका हक या पद्धतीचा विचार त्यांनी केला. राहुल गांधींचंच विधान मी मुद्दामून सांगतोय. खरं म्हणजे यापूर्वी मुस्लिम आरक्षण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न अनेक वेळा काँग्रेसने केला. धर्मावर आधारित आरक्षण असता कामा नये ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका होती, पण तिथेही धर्मावर आरक्षण देण्याचा प्रयत्न यापूर्वी काँग्रेस सरकारने केला. महाराष्ट्रातही तो प्रयत्न नाही करून झाला दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान, लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान, पण तो यशस्वी झाला नाही. इतकं कमी काय म्हणून दुसरं सॅम पित्रोदांचं स्टेटमेंट आपल्या लक्षात घेतलं पाहिजे की तुमच्याकडे संपत्ती असेल तर त्या संपत्ती निम्मी संपत्ती सरकारकडे घेण्यात येईल. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की त्रेसष्ट चौसष्ट मध्ये अशा प्रकारचा कायदा काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये होता आणि त्याचे सल्लागार त्यावेळी म्हणजे एक सरकारी नोकरांना ठराविक संपत्ती, ठराविक रक्कम ही फिक्स मध्ये ठेवावी लागायची, त्याच्यावरचं काही पर्सेंट सरकार कापून घ्यायचं. आणि या योजनेचा त्यावेळचे सल्लागार होते ज्यांनी हे विधान केलं ते मनमोहन सिंग.